अरे आज आज लय गरम होते रे.
चला पवाय जाऊ.
अरे कुठं जायचं पण?
पाटलाची हिरी की.
अरे नको बाबा, लई चांगलं सांगा तुझी पाहून देत नाही.
अरे आम्ही करतो की पाटलाला तयार.
अरे आम्ही आम्ही भिवू नको तुम्ही, सगळे जाऊ आपण.
आपण जाऊ पवाय पाटलाची हिरी.
चालतंय.
चला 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 की.
चला चला चला. हा
चल ग राणी गाऊया गाणी फिरूया पाखरा.
थांबा थांबा थांबा. अय चिंगळ्या, अरे चल पावायला.
ए काय नाही बाबा, मला कडवा आणा जायचं मग मग बाबा नको बाबा,
अरे चल की.
अरे दोन उड्या टाक.
काम आहेत. नको बाबा, काम आहेत मला, जाऊ दे बाबा.
अरे दोनच टाक. चल बाबा चिंगड्या मुंगळ्या.
ए चिका बुगा म्हणू नका, पालथा पडून नारियल बांधून मारीन बघ.
अरे चल बाबा चल
असू दे, चल आता
अरे
चल चल चल.
चल.
बरं चला बाबा, आता काय. अरे बाबा आमच्या पाटलाची रे ठोकं पडतील बावड्या.
अरे ते जाऊ दे, पण तू आत काय घातली का चिडी बिडी? आता पावायची आपल्याला.
अरे माझ्या अंडरपॅन्ट खिशात असते बाबा कायम.
आणलीस का? आणलीस का बघू.
बघू म्हणजे
तुझी जे काका पाटलांची.
पाटलाची आणलीस बोलली
मला माहित पाटलांची मला काय माहित नाही.
धुतली नाही ती वासरी तिचा.
तात्पुरतं असली बाबा एवढा तर काय करतोस मग?
बावड्या पोरं कधी यायची का?
ती काय आली पोरं? अरे गाबडे ना, या पळा या लवकर. ए चला चला. बाबा
बाबा पुढे जाऊ नका.
अरे आज लय निभार पाणी पवाय माझी येणार आहे पोरांनो.
हो हो
निभार सुळका टाका, मुटका टाका.
चिंगळ्या हिर तुमचे, तूच उडी टाक.
माहिती थांब टाकतो उडी.
अबे ए बर चला जाऊ, चला चला जाऊ, कपडे काढा.
थांब चिंगळ्या. पोरांनो चला कपडे काढा.
पोरा मागे कपडे काढ पटपट.
चिंगळ्या चिंगळ्या उरक की.
उरका उरका, ज्यांच्याकडे केडा तरी केडा माझा.
कॅडा कोणी कोणी आणल्यात?
चला उरक उरक.
हा काय कॅडा बांधून घेतो.
पाटील आलं तर पाटील आलं तर लय खेळ होईल.
नाही दोन दोन उड्या फक्त. चिंगळ्या इकडनं चिंगळ्या. चला चला पोरांनो सावकाश
ए पोरांना सावकाश रे. अरे चिंगड्या सावकाश परची आहे घाले. अरे चिंगड्या पोरांना खाली आणि नीट रे, नीट घ्या पोरांना खाली ये लवकर.
हळू उतरा रे. चला पोरांनो पटापटा खाली.
कोणी उडी टाकायची ना माझ्या, मी पहिली उडी टाकणार आहे, नाहीतर पावडं पाटला येऊन ना मी आमच्या. आई सांगतो काशीनाथाचे.
टाका तुम्ही उड्या.
अहो, ते आमच्या आपण जमीन बघितली ती चार एकर, अहो, चाळीस एकर बी घेणारच आहे आपण.
पोरं पोहतात का विहिरीत?
चल बरं बघूया बरं जरा कोण आहेत गाबडी. ए गाबड्या बाहेर बापाची विहिर लवकर बाहेर ये.
ए बाहेर ये. कोण कोण आहे? ए ए बाहेर ये, बाहेर ये.
बाहेर ये. लवकर बाहेर ये. ए, चिंगळे, चिंगळे.
ए तू बी ये.
तुझ्या का तुला वजा नाही पाठवला होता, तुला तुझ्याला का विश्वास ठेवला, तो आमच्या विश्वास काय फाटा वरना डांबर चुलतो सर त्याला. तू बाहेर ये, तुला आता वांबोडच टाकतो बाहेर ये. ए,
ए तू बी ये. ए तू वरच्या कोण आहे? ए
तुम्हाला मस्ती आली बरं.
इकडे इकडे.
तू कुठला रे? तू कुठला आहे?
अहो, या चिंगळ्या चिंगळ्यामुळे चिंगळ्यामुळे
वर ये.
अहो, चिंगळ्या पाट्या.
वर ये.
चला आम्ही दादा वर, ह्याला दाखवतोच मी आता.
तुम्ही वर
चल तू. तू बाहेर ये.
हो बरं.
कोण कोण आहे?
आलास का लवकर ये, लवकर वर ये, काय लवकर वर ये. ये. काय रे काय रे, चल बाय. चल. कुणाला चुई असतोय रे? चिंगळ्या. तुला चाल लवकर. चिंगळ्या वर ये. तुला आता कोणावर टाकतो वर ये. तुला काय मी इथं वीस बाय बाबू जाण्या पाठवला होता आणि इकडे तुला विश्वास तुझ्या पाण्यावर डांबर तुझं रे. चल वर. चल वर तिकडे. कपडे घाल लवकर. मला दाखवतोय काय मला. तुमच्या बापाचं नाव काय रे काय लवकर नाव सांग रे. तुझ्या बापाचं नाव काय रे? अरे नाव सांग. सांगा त्या बा इकडे बघ, इकडे बघ. तुम्ही ना बघता तुम्ही हिरीत दिसत परत याच्या काय तांगड्यात तोडतो तुम्हाला दाखवतो, मग पाठी काय असतो ते दाखवतो तुम्हाला. फक्त दिसा हिरीत तुम्ही आता परत. आता तुला सांगतोय ह्याच्या आधी परत लागला तुला सांगतोय अजिबात त्यांच्या बाजूने बोलू नका आता तू, अजिबात काय बोलू नका आता.
सांगतोय, येऊन जायचं नाही, जायचं नाही.
तुला दाखवतो मी आता, आपण सांगतो ना तुझं काय असतं ते. तुझ्या लय मस्त. आम्ही आपण मोटर बंद करून येऊ पलीकडच्या वावरात. चल.
बापू, अरे या पोरांना पवाय शिकवलं पाहिजे गड्या.
हो लेका, बारीक आहे, आत्ताच शिकते याल.
हो, नाही तर कधी मोठे झाल्यावर काय शिकतात? रटोळे नुसती फेकत्यात इकडे तिकडे.
चला.
चला. हा पोरांनो, अरे कुणीकडे माघारी कुठं चाललाय? पवाय गेलताला ना?
अहो, पाटलाच्या हिरीत गेलेलो, त्यांच्या पोरगानी आम्हाला परत पाठवलं.
असं आहे?
हो.
चला माघारी, मी बघतो त्याच्याकडे कोण हे त्यो. चला, काय होतंय ते, काय तो करतोय ते बघतोच त्याच्याकडे आता. चला चला, पवाय शिकवतो तुम्हाला.
इकडे हो. हा पोरा खाली हो.
आता आम्ही तर रानातलं नियोजन लावलं, त्याला सांगितले आता. चला तू वजन घेऊन आपण.
औषध पोरं परत आली.
अरे परत ह्यांना ह्यांच्या तर ह्यांच्या सांगू कशाला परत आला रे इकडे? कपडे घालून इकडे कॅन घे हे तिकडे. अरे काय रे बापा कशाला रे?
आता
ए उठ अरे गाडी चल चल.
अरे ध्यान ध्यान. अरे ध्यान तिकडे काय बस.
काय रे दांडा कुठं दांडा घेतोय का दांडा?
ठोक्याचा तुमचा करीन
अरे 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 बापू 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 बापू.
ए तसं नको सांगू काय शेट घालून.
अरे अरे ध्यान.
ए हा म्हणजे बरं का दत्तू ना हो का?
हा अर्धम
ए तुमची मी रिस्पेक्ट करतो आणि एका ठोक्यात आडवा करू शकतो. तुम्ही माझ्या नादी लागणार अजिबात नादी लागणार. पाटलाचा पोरगा काय पाटलाचा कळला का?
बर
नीट राहायचं नीट. हा हा
झालं का तुझं? झालं का? खाली घाले निबार तुडवीन. चल घरी हो. अरे बाप्पाला घेऊन ये बाप्पाला.
बघतो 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 तू आगा बघतो.
निघ रे.
जा
चल रे चिंगळ्या, आप्पाला
अरे
जा जा
घेऊन येऊ.
निघ.
बाबा, बापाला घेऊन ये जा.
आप्पाला घेऊन ये, चल चिंगळ्या तू चल. जा जा जा.
बाप्पाला घेऊन येतो नाही तर आप्पाला घेऊन ये, टप्पाला घेऊन ये.
आप्पा आप्पा ओ आप्पा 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 अहो ते गाबडे आपल्या विरुद्ध पावत्यात ते दत्तू ना त्यांना मी बाहेर काढलं तर परत ते मला अशी विरुद्ध परत आत गेले.
काय झालं?
तुम्ही चला, तुमच्या ऐकणार नाही कोणाचं. चला लवकर.
थांब, त्यांच्या एका एका यायला घोराला लावा आपण.
चला ते दत्तू ना पहिलं बघा तुम्ही.
चला
चला
चल चिंगळ्या, एका एकाला घोराला लावू आपण.
आप्पा आप्पा तुम्ही बंदूक आपली आपली बंदूक बरोबर.
अरे बंदूक कशाला पाटील आहे ना खंबीर.
चला तुम्ही कोण आहे काय कोण काय करते बघू आपण. दत्तू नाही बापू अशील आहे तुम्ही बघा त्यांच्याकडे जरा.
तुमची गाबडी आहेत बघू आपण.
चला
दोघांना बी फसाटतो आणि एका एकाला दाखवतो आता.
तो का तो का तो का बसले तो का
ए भाड्यांनो वर या, तुम्हाला दाखवतो कसं तोडवायचं असतं ते.
आले दादा आमचा आप्पा.
हा वर ये, वर या भाड्या.
खाली तुम्ही या खाली पाटील, तुम्ही
जावा तुम्ही आप्पा, जावा बघा त्यांच्याकडे बघा
खाली या खाली.
थांबा, एका एकाला दाखवतो
तुम्ही वर थांबतो इथं, मला पावा येत नाही.
या या
जावा तुम्ही.
या या खाली या पाटील, या खाली, या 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 खाली.
खाली या खाली या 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 खाली या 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 खाली या.
वरण वरडू नका, खाली या.
तुम्ही समाचार आहे या.
कसा कसा तोडवायचा ना ते तुला दाखवतो आता.
चिंगळ्या तू थांब इथं.
थांब, बुचकावतो एका एकाला.
आता पैसे पाहिजे.
आपला आप्पा एकट्या बसल्या दोघांना.
लय तुमचं झालंय बरं का, बारक्या पोराला बोलताय ना तुम्ही.
या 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 या.
हा ए चल वर.
आप्पा
थांबा, तुम्हाला दाखवतो आता एका एकाला.
गार वाटतंय.
पाटलाचं कसं दाखवतो. थांबा आता. थांबा ए, थांबा थांबा. कशाला पळताय आता? अरे कशाला पळताय?
पळा पळा बाबा पळा रे.
अरे आत्ता गावली नाहीत ना, नंतर तर गावतील ना.
चालतंय, तुम्हाला टाकाय ना आप्पा, बघतो मी त्यांच्याकडे मी बी आता काय असते ती. बरं का आप्पा, या सागर बापाला आशीला आणि तुला अजिबात सोडायचं नाही.
एका एकाचा आता कार्यक्रमच लाव आणि चिंगळ्या तुला बी दाखवतो.
चला त्याच्या नंतर बघ तुम्ही कपडे बदलून घ्या पहिले. या काय काय दाखवतो आता. खाली बस इथं, बस इथं खाली. आप्पा ह्याच्याकडे बघा तुम्ही पहिले. ह्यो आता तिथं विरू सगळी पोरं बिरं घेऊन तिथं, आणि त्या बावड्या एक होता त्याच्यावर.
या बाळू पाटलाला विहिरीत ढकललाय. आता अशील बाप्याची आणि दत्तेची टाळूची केसच काढणारी चपलीनं.
आप्पा ते जाऊ द्या, या घालायला तिकडे उगाच जाणार पाठवला होता. ह्यो गेला तिकडे विरू गाबडी घेऊन पवायला.
ह्याला खरा हातला पाहिजे,
त्याला आहे ना अहो आपण ह्याच्यावर ठेवला विश्वास, यानं आपला विश्वास केला, वरनं त्यावर पा काळीमा फसला आणि वरनं आणि वरनं डांबर थापला त्याच्यावर.
ह्यालाच हातला पाहिजे.
अहो पाटील, मी वजा नाही चाललेलो, मला पोर नेले ते बावड्या रव्याने नेले उचलून मला.
रायफल आण म्हणजे त्याला कळल काय.
अहो रायफल नाही, तुम्ही याला हाकलून द्या घरातनं बाहेर.
अहो मी वजा नाही गेलेलो, मला पोरांनी नेलंय पवायला.
अरे ती खा म्हणते, तू खाशील का?
चिंगळ्या, तू माझ्या डोळ्यासमोरून चालता हो, तुझ्यामुळे माझ्या अब्रूचा पंचनामा झालाय.
पाटील जातो आता मी बी निघून, कळेल तुम्हाला पण चिंगळ्या काय आहे ती.
जा जा. अरे कशाला आलेस माघारी?
माघार नाही आलो, चप्पल नाही लावली माझी. दाखवतो तो चिंगळ्या काय आहे ती. अरे तुझ्या काय चिंगळ्या काय फकडे आहे ना, दाखव तुझ्या बापल्या एकाला.
बाप्पा चिळे खरोखरच गेला की.
अरे कुठं जातो ह्यो? दिवसभर गाव गावात बोंबलं धिंडलं आणि संध्याकाळी येईल जेवायला.
त्या आला म्हणजे बरा, नाही सगळं कामाचं लोड येईल माझ्या बोकांडी. तुम्ही बसाल घरात.